मुलगीच सांगितली आणि हो, रामदादाला मुलगीच झालेली आहे. ते आज मी तुम्हाला म्हणजे ते त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये तर सांगितलंच आहे, पण आपल्याला त्यांनी ज्याप्रमाणे हे करायला सांगितलं होतं त्याप्रमाणे फक्त क्लू दे म्हणे. तर मी सगळ्यांना विचारलं होतं, तर सगळेजण मुलगा, भरपूर जण टक्के की रामभाऊला एक मस्त गोंडस अशी मुलगी झालेली आहे, तिचं वेट चांगलं आहे, तिची तब्येत चांगली आहे आणि रोहिणीची पण तब्येत चांगली आहे. तर ज्यांना पण अशी परेशानी वाटत होती किंवा खूप लोकांना पेढा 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 किती पेढे हाय का सगळ्यांना.
इकडे पाय, इकडे पाय.
मित्रांनो, चप्पल तर चप्पलच पाहिजे तिला. हे काय केली रे आज भाजी?
हे काय?
बटाटा,
काजू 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 काजू.
बटाट्याची भाजी. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आजचा विषय असा आहे की आपलं घरी म्हणजे दोन तीन दिवस झाले ते ओमदादा आणि रामदादाच्या घरचेच व्हिडिओ चालू आहे, कारण सध्या त्यांच्या घरी एक छोटंसं बाळ आलेलं आहे, त्याच्यामुळं सगळे तेच विषय चालू आहे. पण आपल्या घरी विषय वेगळा चालू आहे. आपल्या इथं चालू आहे की आपला हरभरा काढायला आलेला आहे आणि भरपूर जणांच्या कमेंट आहे की तुम्ही भेटायला का नाही गेले, की बाळ बघायला का नाही गेले. तर विषय असा आहे, हरभरा काढायला आलेला आहे आणि हरभरा काढायला आलेलं आहे म्हटल्यावर आईला काही जाता येत नाही आणि वैष्णवीला घरी आटपून द्यावं लागतं, नाही का रे आई?
हा,
कधीपासून चालू केलं?
चार दिवस झाले आज.
चार दिवस झाले.
हा,
आई एकटीच काढत होती, कारण कोणी बाया भेटतच नाहीये, कारण काढणाऱ्यांना आपण देतो दरवेळेस, पण यावेळेस आई पण म्हणे की घरी काढून बघू आणि ऐन टायमाला बाया पण भेटत नाही.
म्हणलं रोजदारनी रोजदारनी लावून काढू तर रोजदारनीच भेटेना. आता गुत्त द्यायचंय, अर्ध थोडं काढलं मी.
तू काऊन नाही जात रे वैष्णवी?
घरचं सांग, ती पोरगी थांबत नाही शेतात.
ए पम्मे, आई ती चप्पल घालून वर आली आहे.
आता
ही पोरगी बघा, चप्पल घालू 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 घालूच फिरतीये घरामध्ये.
काढ काढ काढ
इकडे हाय कर सगळ्यांना,
ते बघ पडली.
हाय कर सगळ्यांना. हे बघ ना, हे बघ ना, हे बघ.
पेढा दे रे, पेढा पेढा धर इकडं.
पेढा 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 किती पेढे?
होय.
हाय कर सगळ्यांना.
इकडं पाय, इकडं पाय.
मित्रांनो, चप्पल तर चप्पलच पाहिजे तिला.
पेढा पेढा
हे काय केली रे आज भाजी?
हे काय?
बटाटा, बटाट्याची भाजी आणि पोळी.
काजू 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 काजू.
आणि आईला आता लगेच मला शेतात नेऊन सोडायचंय. आणि आई
हा, आम्हाला तिथं जायचं होतं भेटीला, पण मग आता आमचं हरभरा काढणं सुरू आहे. आमचं हरभरा काढणं झाल्यावर जाऊ.
हा तेच ना, कारण कालच जायचं होतं, पण आता दोन तीन दिवस झाले आई शेतात आहे, वैष्णवीला न्यायचं होतं, तर घरचं काम आटपत नाही आणि पोरगी पण आहे, तर जायचं म्हटलं आता त्यांच्या घरी बारसं पण आहे, परीचा बड्डे पण आहे, तर ते काहीतरी सोबत करणार आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबानं आपण पण थांबलोय.
हा,
नाही तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं आणि ती नॉर्मल डिलिव्हरी झाली, त्याच्यामुळे ते जास्त हॉस्पिटलमध्ये थांबले नाही, एक का दोनच दिवस थांबले.
एकच दिवस
हा त्याच्यामुळं मग हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, पण आता घरी नेलंय तर <clears throat> त्याच्यामुळं काही जायचं काम म्हणजे एक दोन चार दिवसात जायचंच आहे, तर सगळे जाणार आहे आपण. आणि त्यांना काय झालं काय झालं हे सगळ्यांचे प्रश्न होते, कारण व्हिडिओचा त्यांचा विषय होता, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांना सांगितलं नाही. नाही तर आपल्या चॅनलवर तर आपण पहिले सांगितलं असतं, तरी मी क्लू दिला होता सगळ्यांना आणि सगळ्यांच्या मनात काय आहे कमेंटमध्ये सांगा म्हटलं होतं. तर बऱ्यापैकी लोकांनी म्हणजे जास्त करून तर मुलगीच सांगितली. आणि हो, रामदादाला मुलगीच झालेली आहे ते आज मी तुम्हाला म्हणजे ते त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये तर सांगितलंच आहे, पण आपल्याला त्यांनी ज्याप्रमाणे हे करायला सांगितलं होतं त्याप्रमाणे फक्त क्लू दे म्हणे. तर मी सगळ्यांना विचारलं होतं, तर सगळेजण मुलगा, भरपूर जण मुलगा पण म्हटले होते, पण त्यांना झालेली मुलगी नाही का रे.
हो, आम्हाला वाटलं मुलगाच झाला पण पण मुलगी झाली.
आता त्यांना सांगितलं ना, हा त्यांना पण वाटलं होतं की मुलगाच झालाय, कारण सगळ्यांना काय वाटतंय की त्यांच्या घरात दोन मुली आहे, तर आता तिसरा मुलगाच झाला असेल, पण तसं नाहीये. रामदादाला पण मुलगीच झालेली आहे. आणि मी तरी काल व्हिडिओत म्हटलं होतं की हे बघा ही जशी आहे <laughs> तशीच झालेली आहे. तर भरपूर जणांना व्हिडिओमध्ये लक्षात पण आलं आणि काही लोकांना नाही आलं लक्षात की त्यांना वाटलं असेल की बाबा मुलगाच झाला असेल म्हणून हे असं करताय, पण झालेली त्यांना मुलगी. ए वैष्णवी, कधी जायचं भेटायला?
जाऊ नाही हरभरा ते झाल्यावरती.
तर हरभऱ्याचं झालं ना तर लगेच जायचंय. आणि विषय असा आहे की गेलो ना तर <clears throat> काय काही न्यायचंय का?
नेऊ ना ड्रेस नेऊ, काही नेऊ.
हा का, केलं का काही प्लॅन?
करू आता काहीतरी जालन्यात गेल्यावर घेऊ काही.
अच्छा, कारण आमच्या गावामध्ये काही भेटत नाही एवढं, त्याच्यामुळं आता जालन्याला गेलं नाही काय वैष्णवी?
हम्म.
काय न्यायचंय? तो विचार केला का काही
काही घेऊ घेऊ.
ड्रेस, साडी, काही दागिना.
तिच्यासाठी का?
हम्म.
तर हा, कारण पहिल्याच वेळेस भेटायला जायचं म्हटल्यावर आता परीला पिऊला आपण दोघींना दोघींना केलं ताई.
हो.
हा, ते आपला तिसरा मेंबर आहे ओम रामभाऊ पण, म्हणजे त्याच्या मुलीला पण नेणंच आहे आपल्याला. कारण <clears throat> कसं आहे, भरपूर लोक म्हणे की तुझी चंद्रागाडी चंद्रागाडी तर सगळ्यांनी बघितली असेल, कारण मी त्यांना घेऊन यायच्या टायमाला मीच होतो चंद्रागाडी. तर तसं कधीच वाटून घेऊ नका की बाबा हा एकासाठीच आणि एकासाठी जात नाही. तर काल म्हणजे जायच्या टायमाला तर नव्हतो मी, कारण अर्जंटमध्ये न्यावं लागलं होतं आणि रात्रीचे म्हणजे उशीरच झाला होता रात्री त्यांना जायला. त्या हिशोबानं मी <clears throat> मला त्यांनी सांगितलंच नाही, सकाळी सांगितलं त्यांनी. त्या हिशोबानं मग मी सकाळी गाडी घेऊन गेलो आणि एक दिवस तिथंच ठेवली, कारण म्हटलं सुट्टीच्या दिवशी तरी आपण त्यांना घरी नेणार. ए पम्या, हाय कर ना, चल ना. तर तिकडं बघा ते दिसत असेल, कपडे धुतीये, रोजचं काम ते तिथं तिथं पोळ्याचा विषय तिचा. इकडे पोळ्या करायला ते मम्मी उंडा देते तुला.
चल उंडा येते, चल. हो,
हे बघा कशी कपडे धुतीये ती. ए चल ना, चल,
चालू वर ना बाई देवपूजा करायला.
देवपूजा करते आई. ते बघ ते.
धर उंडा देते, चल पोळपाट बेलन चल.
मस्त धुणं धुती होती, इकडे ये म्हटलं तर येत नाही, कारण ती इतकी आगाऊ झाली ना आता. तर हाय कर ना, चल ना पदे पदे दीदी
चाल बाई.
कोणाचंच ऐकत नाही आता, एवढी हे झालेली. ए पिल्या पदे ना, हे तर चॉकलेट तुला.
आगाव झाली बाप्पा. ए धड.
पण चॉकलेटचा काही एवढा विषय नाही, चॉकलेट काय काय माहीतच नाही तिला.
नाही नाही दुपारून मागते.
ए देऊ नको बाप्पा चॉकलेट, देऊ नको चॉकलेट, ते दाताला.
मागते चॉकलेट, चॉकलेट आणि पैसे तिला कळालंच नाही पाहिजे लवकर.
हे पिशवी उचलून ठेवावं लागेल
पण आजीची पिवशी असते ना, त्याच्यामध्ये हात घालून पैसे चेक करते. पैशाचं ते एवढं माहिती आहे, पण दुकानात जात नाही मनानं, कारण चॉकलेटला याला त्याला आपण दुकानावर तिला जास्त नेतच नाही. फक्त तिला असं घरातल्या घरात खेळायला पाहिजे. काय करतो ग?
आली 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 आली. फरशी पुसली का? फरशी पुसायली.
धुणं धुतीये. पडली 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 पडली. ए घाण, चल ना ग. तर असाच आपल्याला जाण्याचा प्लॅन करायचा आहे त्यांच्या घरी लवकरच, कारण आता परीचा बर्थडे आलेला आहे, ते सगळे सोबतच करणार आहे. त्या हिशोबानं आपण एक दिवस पूर्ण त्यांच्या इथंच जाणार आहे. तर तर मित्रांनो एक डबल एक हाय कर सगळ्यांना, दीदी हाय कर ना, पपन दे हाय पण कर. तर वैष्णवी, कारण तुम्हाला एक सांगतोय मी मित्रांनो, वैष्णवी काय म्हणत होती, कोमलताईचं पोट असं आहे त्यांना मुलगीच होणार, आणि रोहिणीचं पोट असं आहे की तिला मुलगाच होणार आहे. तर काय झालं रे?
नाही.
पण हिचंच नाहीये, कारण सगळ्यांनाच धक्का बसलाय, कारण सगळे जे कमेंटमध्ये करताय ना ते पोटाहूनच हे करत होते, पण तसा काही विषय नाहीये पोटा गिटाचा, नाही का रे?
हा हा
माझं तसंच म्हणत होते सगळे.
हा कळतं का तसं?
ते म्हणत
आता नाही राहिलं.
काही नाही, आता काही करायचं राहिलं नाही. आता वाटत होतं वैष्णवीला म्हातारी म्हणतो मी पोरगच होईल.
नाही का? पण ते पहिले कळत असेल काय माहित म्हाताऱ्या माणसांना, पण आता तसा विषय काहीच नाही. कारण जेवढं कमेंट आले आई त्या व्हिडिओला, जेवढ्या लोकांनी बोललं का तेवढे लोक त्या फक्त पोटावरूनच हे करत होते की तिचं पोट असं आहे, कोमलचं पोट असं होतं.
आई.
आणि वैष्णवीला पण गल्ली तिकडं सगळे तसंच म्हणत होते की तिच्या पोटावर म्हणजे मुलगाच होणार असं होणार, पण तसं काही नसतं. कारण हिचा सुद्धा अंदाज चुकलाय, कारण ही पण तसंच म्हणत होती की शंभर टक्के शंभर टक्के. त्याच्यामुळं मी ओम भाऊ सोबत पाईन टाकली होती आई दहा हजार रुपयाची. पण असा विषय होता की जे हरण किंवा जे जिंकन का ते त्या मुलीला किंवा मुलाला सोन्याचंच काहीतरी करत. तर आमचा तसा विषय झालेला आहे की तो म्हणे मुलगीच होणार आहे आणि मी म्हटलं होतं मुलगाच होणार आहे. मी वैष्णवीच्या भरोश्यावर म्हणत होतो, पण तिचं सगळं चुकलंय, कारण ती जे म्हणत होती ते तसं काहीच झालेलं नाही. एकदम गोंडस अशी मुलगी झालेली आहे. पण सगळ्यांना वाटतं की बाबा दोन मुली आधी, त्याच्यानंतर तिसरा मुलगाच व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे आपल्या मनाचा विषय असतो. पण कळायचं काय, कळणार काय आता. उगा मी पण म्हणलो व्हायला पाहिजे तर ते होणार थोडी, असा विषय झालाय. नाही तर सगळ्यांचं तेच आहे की बाबा मुलगाच आहे, मुलगाच आहे, मुलगाच आहे, हे सगळे खोटं बोलताय. मागच्या वेळेस पिऊच्या वेळेस बी तसंच म्हणे, पण नाही, शंभर टक्के आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटलंय की त्यांना मुलगीच झालेली आहे. आणि मला पण ते जास्त खोटं बोलावं वाटलं नाही, कारण मला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे क्लू दिलाय पण सांगता नाही आलं, कारण काही त्यांचे पण हे असतात, क्रायटेरिया असतात, त्याच्यामुळे नाही सांगता आलं. पण आता शंभर टक्के की रामभाऊला एक मस्त गोंडस अशी मुलगी झालेली आहे. तिचं वेट चांगलं आहे, तिची तब्येत चांगली आहे आणि रोहिणीची पण तब्येत चांगली आहे. तर ज्यांना पण अशी परेशानी वाटत होती किंवा खूप लोकांना असा त्रास बी झालाय, खूप लोकांनी कमेंट केलंय की तुम्हाला तुम्हाला जागा वेगळं काही झालंय का, की तुम्ही मुद्दामून सांगत नाहीये, असं नाही तसं नाही. पण सगळ्यांचे मी मी सगळ्यांना सॉरी म्हणतोय, कारण आपण म्हणजे सांगितलं नाही. पण कसं असतं माहिती आहे का, काही गोष्टी नाही सांगता येत, त्याच्यामुळं त्यांचे व्हिडिओचे विषय होते, त्याच्यामुळं नाही सांगता आलं. पण आता शंभर टक्के त्यांना मुलगी झालेली आहे हे मी सांगतोय या व्हिडिओमध्ये. आणि ए पमे, ए दीदी, आता तुम्हाला सांगतोय, ही सानवी एक, ती पिऊ एक आणि रामदादाची मुलगी एक आणि परी एक, असे चार चार जणी झालेले आहे आता. आता काहीच विषय नाही राहिलेला आणि एकदम मस्त आनंदी फॅमिली. सगळ्यांना वाटत असेल की ते नाराज आहे काय, पण तसा काही विषय नाही आहे. रामभाऊ पण आम्हाला आधी म्हणत होता की मुलगीच व्हायला पाहिजे, त्या हिशोबानं मस्त त्याला अशी गोंडस मुलगी झालेली आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि मागचा व्हिडिओ जो लोकांनी समजा बघितला, एक दीड लाख व्ह्यूज गेले त्याला, त्याच्यामुळं सबस्क्रायबर बी चांगले वाढलेत. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ कशावर घेऊ हे पण सांगा. नाही करेल वैष्णवी?
हो.
वैष्णवी इकडे पोळ्या करते. आपण लवकरच आता जालन्याला जाणार आहोत त्यांच्या घरी. तर चलो, बाय बाय.